Hello guys, welcome back to my channel. तर आज आम्ही चाललो आहे गोराई बीचला. मुंबईमध्येच आहे हे गोराई बीच, पॅगोडाजवळ. तर आता आम्ही गोराई बीचला पोचलेलो आहोत, तुम्ही बघू शकताय. मग ओटी चालू असल्यामुळे समुद्राचं पाणी आहे ते मागे मागे गेलेलं आहे, नाहीतर तुम्ही बघू शकता इथे या दगडांपर्यंत जे ओली जमीन दिसते, तर जे समुद्राचं पाणी आहे ते इथेपर्यंत येतं. बघू शकता तुम्ही इथे जी खाली जागा आहे इथे स्टॉल लागलेले आहेत, कारण आता ओटी असल्यामुळेच हे स्टॉल लागतात, कारण भरतीमध्ये हे पॉसिबलच नाही आहे. इथे बघू शकता तुम्ही पाणी भरपूर लांब असं गेलं, आता आम्हाला तिथेपर्यंत चालत जावं लागणार आहे. आता आम्ही इथे पाण्यामध्ये आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. आणि तेजस्वी छान पाण्यामध्ये खेळती आहे, तिला खूप आवडतं पाण्यामध्ये खेळायला. तिलाच काय, छोट्या मुलांना सगळ्यांनाच आवडतं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.